hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर निवांतच सगळ्या कामांना सुरुवात केली. पण शिवांशला स्कूलमध्ये पाठवलं. तर स्कूलमध्ये पाठवताना आज चपाती भाजीचा डबा दिला नव्हता, आज त्याला फोडणीच्या शेवया दिल्या होत्या डब्यावरती. तर जेव्हा शिवांशला फोडणीच्या शेवया केल्या ना तेव्हाच मग मी जास्त करून घेतल्या, म्हणजे मिस्टरांनासुद्धा नाश्त्यासाठी होणार म्हणून. तर आता तेच मिस्टरांसाठी नाश्त्यासाठी शेवया गरम करत आहे फोडणीच्या. तर आता सकाळचे ना साडेनऊ वाजून गेले, तर म्हटलं की पहिले नाश्ता देऊन द्यावा त्यांना आणि त्यानंतर चहा वगैरे घ्यावा. अजून चहा वगैरे घेतलेले नाही. तर चला आता पहिले गरम करते शेवया. चला आता शेवया झाल्या गरम, मिस्टरांना देते नाश्त्यासाठी. आणि इकडे बघा बाळ मस्त पाळण्यामध्ये झोपलेला आहे. तर याला असं बांधून ठेवावं लागतं ओढणीने, नाही तर तो असा जागा वगैरे झाला की मग उठला वगैरे की मग असा बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो, म्हणून त्याला असं ओढणीनं बांधून ठेवावं लागतं. मिस्टर तिकडे नाश्ता करताय. कशी झाल्या मग शेवया? चांगल्या झाल्या? तिखट तिखट झाल्या? मीडियम. चला मग थोड्याशा शेवया शिल्लक आहेत त्या मी खाऊन घेते आणि त्यानंतर मग चहा ठेवते. आता ना मिस्टरांचा नाश्ता वगैरे करून झाला, तर आता चहा ठेवते मी. तर इकडे ना बाळाचं पाणी ठेवलं आहे गरम करायला, गरम पाणी थंड करून पाजते हा, तर त्याच्यासाठी ठेवलं आहे इकडे पाणी आणि इकडे ना चहा ठेवणार आहे. चहा ठेवला होता, चहाला उकळी आली. तर सकाळचे ना काही घरातले कामं आवरून घेतले होते, काही घरातले कामं आवरून घ्यायचे आहे. तर आधी चहा वगैरे पिऊन घेते, त्यानंतर मग घरातले बाकीचे कामं आवरायला घेते आणि मग परत स्वयंपाकाची तयारी करावी लागते सकाळच्या. मला सकाळची चहा जास्त पाहिजे, एक प्यालाच्या जवळपास पाहिजे, तेव्हा तेव्हा मला सकाळची चहा पिल्यासारखी वाटते. तर मी मिस्टरांना थोडीशी देते आणि उरलेली सगळी मी माझ्या प्याल्यामध्ये काढते. हे बघा, तर मला सगळे मला जास्त चहा आहे, मिस्टरांना कमी आहे. तर चला मग आता मी चहा पिते आणि बोलते तुमच्याशी. तर आता ना मस्त घरातलं सगळं आवरून झालं आहे. आवरून झाल्यानंतर इकडे बघा गॅलरीमध्ये ऊन आता अजिबात पडत नाही. या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला बिल्डिंग झाली तर तिकडनं ना आता ऊन पडतच नाही, सावलीच राहते आता सकाळपासून. ती सहा मजली बिल्डिंग आता होत आहे. त्याच्यामुळे मिस्टरांच्या पायाला थोडीशी दुखापत झाली, म्हणजे त्यांच्या पाया त्यांचा पाय मुरगडला आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या दुखण्यामध्येच आहे. आणि इकडे बघा आदमी खेळत आहे किचनमध्ये, बघा कसा खेळत आहे. टोपली घेतली आहे, बॅग घेतली आहे ना, दिवसभर आता असंच असते इथे किचनमध्ये. तर आता ना सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी शिमला मिरचीची भाजी करते. तर शिमला मिरची आणली होती मागच्या हप्त्यामध्ये गुरुवारी, आणि आजचा सुद्धा गुरुवारी आहे. एक हप्ता झाला भाज्या पुरत आहे मला. तर चला पटकन एवढ्या तीन शिमला मिरचीची भाजी करते, दोन शिमला मिरची ठेवते, भरपूर होते तेवढ्या शिमला मिरचीची भाजी म्हणून.
चला मग आता ना शिमला मिरची मी काढून घेतले आणि सगळी भाजीची तयारी करून घेते. कुकरमधून वरण भात काढून घेतला आणि पातळ करून घेतलं इथं वरण. आणि शिमला मिरचीची भाजी करायची तर त्याची तयारीसुद्धा करून घेतली. अद्विक भाजी पटकन पहिले फोडणी देऊन देते आणि त्यानंतर अद्विकला खाऊ घालते, त्याला लागते आता भूक. चला तर मग आता ना शिमला मिरचीची भाजी फोडणी देऊन देते आणि सगळा स्वयंपाक तयार करून घेते म्हणजे आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी.
वीस पैकी वीस मार्क भेटले. वीस पाच भेटला.
वीस पैकी वीस? हा.
ए प्लस ग्रेड.
तर आता तुम्हाला वाटेल की हे वीसपैकी वीस काय आणि ए प्लस ग्रेड काय आहे. तर शिवांशचे फर्स्ट टर्म एक्झाम झाले होते, तर त्याचा रिझल्ट आज सकाळी स्कूलमध्ये सांगितला. तर मिस्टर गेले होते शिवांशला घ्यायला, तर त्यांनाच कळला त्याचा रिझल्ट. तर मिस्टरांनी ना त्याचे पेपर जे होते त्याचे फोटो काढून आणले घरी आणि ते मला दाखवत आहे. तर आम्ही दोघंही खूप खुश झालो. मला तर खूपच जास्त आनंद झाला, कारण तर रिझल्ट कळाला त्याच्यासाठी. कारण तर आम्ही आतापर्यंत वाटच बघत होतो, पेपर झाले आणि रिझल्टच पडला नाही म्हणून.
शिवांश, व्हेरी गुड शिवांश.
आता मस्त जेवण वगैरे करून झालं आणि इकडे बघा शिवांश परत बसलाय होमवर्कसाठी आणि इकडे ना बाळ झोपलेलं आहे. तर तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची, ते आहे शिवांशच्या बाबतीतली आणि खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. तुम्हाला सांगितलं होतं मागे की शिवांशची एक्झाम चालू आहे, तर त्या एक्झामचा रिझल्ट आज आला. म्हणजे फर्स्ट टर्म एक्झाम झाली होती ना, त्या फर्स्ट टर्म एक्झामचे आज रिझल्ट सांगितले. तर मिस्टरांनी त्याचे फोटो काढून आणले पेपरचे जे काही सोडवले ते. तर प्रत्येक पेपरमध्ये फुलपैकी फुल मार्क मिळाले शिवांशला. अभ्यासामध्ये हुशार आहे, मला खूप त्याच्यावर विश्वास आहे. पण कधी कधी भीती वाटते ना, मुलं नकळत गल चुका करून टाकतात, माहीत असतानाही मुलं व्यवस्थित लिहित नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे असं वाटत होते की मार्क कमी मिळणार, पण शिवांशच्या बाबतीत तसं काही झालं नाही. त्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित लिहिल्या आणि त्याच्याबद्दल अजून टीचर काय म्हणायला, तर तुमचा मुलगा खूप हुशार आहे, तर चांगली गोष्ट आहे. आणि खरंच खूप आनंद झाला मला त्याचा म्हणजे रिझल्ट बघितल्याबरोबर. आणि शिवांशला ए प्लस ग्रेड मिळाली, खूपच आनंद झाला. तर ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे बाळाविषयी. बाळाविषयी तुम्ही बरेच प्रश्न विचारले होते मला. पहिला प्रश्न बऱ्याच दिवसांच्या आधी विचारला होता की तू तुझ्या बाळाला गुटी देते का? तर नाही, मी माझ्या बाळाला गुटी वगैरे देत नाही, जन्मापासूनच मी देत नाही. आता अद्विक आपला नऊ महिन्याचा झाला आहे पूर्ण आजच्याने, तर का दिली नाही हा प्रश्न तुम्ही विचारणार. बाळाला गुटी देणं तर खूप चांगलं असते, तर हे प्रश्न परत येणार, तर त्यावरही बोलते मी. नंतर शिवांशला मी जन्मतः गुटी देत होते, म्हणजे दीड सव्वा महिन्याचा दीड महिन्याचा झाला होता शिवांश, तेव्हापासून त्याला गुटी द्यायला सुरुवात केली होती. तर साडेचार महिन्यापर्यंत त्याला गुटी दिली.
तर साडेचार महिन्याचा शिवांश झाला तेव्हा त्याला ना खूप जास्त लूजमोशन लागले होते, खूप जास्त लूजमोशन लागले होते. खूप आमचा पैसा खर्च झाला होता त्याच्यामागे आणि त्याला त्रासच व्हायचा, भरपूर त्रास व्हायचा. त्याच्यामुळे ना मग काय झालं, डॉक्टरांनी गुटी बंद करायला सांगितली होती. तर शिवांच्या बाबतीत जी घटना घडली त्यामुळे ना अद्विकच्या बाबतीत भीती निर्माण झाली माझ्या मनामध्ये की गुटी दिली तर मग यालासुद्धा तसा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून मग मी बाळाला गुटी वगैरे दिली नाही. तर दुसरा प्रश्न असा होता की बाळाला तू रात्री डायपर घालून झोपवते का आणि तीन महिन्याच्या बाळाला रात्री कितीदा दूध पाजावे. तर कसं आहे, मी बाळाला ना रात्री झोपताना डायपर वापरत नाही आणि दिवसात पण वापरत नाही. रोज एक डायपर वापरायला परवडत पण नाही. कुठेतरी पैसे सेव्ह करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेणेकरून माझ्या घरामध्ये दुसऱ्या गोष्टी ते उपयोगी पडेल. थोडासा त्रास होतो रात्री अद्विकच्या बाबतीतला, पण मी रोजचं एक डायपर वापरू शकत नाही मी. तर बाहेर वगैरे कुठे जायचं असलं म्हणजे कधीतरी तर तेव्हा मी वापरते. आणि तीन महिन्याच्या बाळाला रात्री किती वेळा दूध पाजावे तर ते ना बाळाच्या भुकेवर अवलंबून असतं. आता माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, आपण जबरदस्तीने उठवून पाज पाजवायचं नाही. रात्री मुलं उठतातच, त्यांना भूक लागली की रडतात, मग तेव्हा आपण दूध पाजायचं आणि त्यांना झोपवायचं. अजून एक प्रश्न होता की तू तुझ्या बाळाला झोपून पाजवते का, असा प्रश्न होता. सुरुवातीला ना कमीत कमी चार पाच महिने मी बसूनच पाजवलं. जेव्हाही त्याला दूध लागलं, ते दूध प्यायचं असलं म्हणजे त्याला भूक लागली, दूध पाजायचं आहे, तर तेव्हा मी त्याला बसूनच पाजवत होते. पण जेव्हा अद्विक सहा महिन्याचा झाला आणि मग त्याला थोडं कळायला लागलं तर रात्रीच्या टायमाला काय व्हायचं, दिवसभर मी बसून पाजवायचे, पण रात्रीच्या टायमाला आपल्यालासुद्धा कंटाळा येतो, कामं करा घरातले दिवसभर, मुलांना सांभाळा, दिवसभर बसून बसून त्याला पाजवा. तर मग रात्रीचं काय व्हायचं, रात्रीचं मग झोपूनच त्याला पाजवायचे, पण जागी राहून. ब उठ झोप झोपेमध्ये मी कधीच पाजवलं नाही त्याला, जागं राहायचं आणि झोपूनच पाजवायचे, कंटाळा यायचा. त्याच्यामुळे मग त्याला थोडीशी सवय लागली झोपून पिण्याची. तर मग आता तो काय करतो, झोपूनच दूध पितो, बसून पित नाही आता. आता काही हरकत नाही त्याला झोपून पाजव पाजवायला, कारण तर तो बराच मोठा झाला आहे. लहान असतात ना मुलं सहा महिन्याच्या आधीचे, तर त्यांना ना खरंच बसूनच दूध पाजवावं लागतं, ब झोपून पाजवावं लागत नाही. तर मी अद्विकला तसंच केलं आणि आता त्याला जास्त सवय लागली झोपून पिण्याची, तो बसून आता दूध पित नाही, म्हणून मग त्याला आता झोपूनच पाजवते. पुढचा एक प्रश्न असा होता की तू तुझ्या बाळाला म्हणजे जेवणामध्ये काय भरवते सॉलिड, असा प्रश्न होता. आता बाळ नऊ महिन्याचं झालं, सहा महिन्याच्या नंतर आपण मुलांना म्हणजे वरचं चालू करतो खायला हळूहळू, म्हणजे पेज म्हणा घरी बनवलेली किंवा सेरेलॅक म्हणा घरी बनवलेलं, नाचणी सत्व, ह्या सगळ्या गोष्टी किंवा ओट्स वगैरे आपण सुरू करतो मुलांना पाजाय खाऊ घालायला. तर मग मी अद्विकला ना आता नऊ साडेआठ महिन्यापर्यंत म्हणा, मी गावाला जायच्या आधीपर्यंत पेजच खाऊ घातली त्याला बनवून, पातळ पातळ अशी पेजच खाऊ घालायची. मग त्यानंतर डाळीचं पाणी वगैरे असं द्यायचे, तर बस त्याच्या व्यतिरिक्त मग काही देत नव्हते. पण गावाला जेव्हा गेले ना तिकडे मग त्याला सवय लागली. आईने म्हणा किंवा माझ्या ताईने मला खूप जास्त बोलले की बा ते पेज वगैरे नको पाजू आता, अधिक आता नऊ महिन्याचा होत आला, त्याला वरण भात पातळ पातळ, ते गरम गरम वरणामध्ये चपाती भिजत टाकायची, भिजायला टाकायची आणि ती मग कुच करून बाळांना पातळ पातळ चारायची.
असं असं कर, म्हणजे मऊ मऊ खिचडी शिजव, कधी कधी तडका दिलेली खिचडी कर, कधी कधी भाज्या टाकलेली खिचडी कर, असं सगळं सांगितलं. तर त्याच्यामुळे ना आता तीच सुरुवात मी केली आहे बाळाला देण्यासाठी. तर पण आता अद्विकनं वरण भात आरामात चांगला खातो, चपाती वरणसुद्धा चांगलं कुस्करून दिलं की ते पण आरामात खातं. मुंगाच्या डाळीची, तुरीच्या डाळीची वगैरे खिचडी केली पातळशी की ती पण तो चांगला खातो आणि फोडणीची पण खिचडी चांगला खातो. त्याच्यामुळे ना आता मला असं वाटत नाही की त्याला ना त्याला असं म्हणजे सेरेलॅक वगैरे द्यायला पाहिजे. आणि अजून एक प्रश्न होता, तो पर्सनल होता. तर अद्विक जागा असताना तू अंघोळीला कशी जाते? तर अद्विक जागा असताना ना सहसा अंघोळीला जाणं खूप कठीण असतं. जास्त करून मी त्याला झोपवते पाळण्यामध्ये आणि वरून ओढणी त्याला बांधते, म्हणजे जागाही झाला तरी तो बाहेर निघण्याचा प्रयत्न करणार नाही. बाहेर पाळण्यातून निघताना बा मुलं भरपूरदा पडतात, म्हणून मग ती रिस्क मला घ्यायची नसते. तर मी त्याला काय करते, झोपवते पाळण्यामध्ये, पण त्याला ओढणीने वरून बांधून ठेवते. मग अशी तुम्हाला दाखवलंच मी, ठेवते आणि खाली चटई टाकून ठेवते, म्हणजे जेणेकरून मी येईपर्यंत जरी बाळ खाली जाण्या खाली उतरण्याचा प्रयत्न क केलाही त्याने तरी त्याला लागलं नाही पाहिजे याच्यासाठी. आणि जास्ती जास्त उंच माझा पाळणा नाही आहे फरशीपासून, खूप कमी अंतरावर आहे, त्याच्यामुळे ना भीती जास्त वाटत नाही. तरी मी ना त्याला जास्त करून झोपवून झोपवते आणि त्यानंतरच मग मी आंघोळीला जाते. तर अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. अद्विक आता मोठा होत आहे, म्हणजे आता जसा जसा तो मोठा होत आहे तशा तशा त्याच्या मस्त्या वाढत आहे, तसा तसा त्याला जास्त वेळ द्यावा लागत आहे आणि त्याला त्याच्या खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष द्यावं लागत आहे, कारण आता काही दिवसाच्या आधी तो आजारातून उठलेला आहे त्याच्यामुळे. तर काय होते ना, मला रोज मी रोज ब्लॉगिंग करायचा प्रयत्न करते, पण माझी खूप दगदग होते दगदग होते आणि अद्विककडे दुर्लक्ष होते. म्हणून मी ठरवलं की एक दिवसानंतर आपल्या चॅनलवरती ब्लॉग टाकायचा. तर आपल्या चॅनलवरती रोज ब्लॉग येणार नाही, एक दिवसानंतर येणार, तेव्हा नक्की बघत जा. हा ब्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला कधी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.